आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. आगामी गणपती उत्सव, ईद ए मिलाद अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून इस्लामपूर उपविभागातील पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी, इस्लामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर कवायत मैदान येथे आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाच ते सहा या वेळेत मॉब ड्रिल सराव घेण्यात आला. सदर सरावाच्या वेळी गैरकायदेशीर जमाव पांगवण्याबाबत सराव घेण्यात आला. सदर सरावांमध्ये दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, चार पोलीस उपनिरीक्षक व एकवीस पोलीस अंमलदार सहभागी होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.